मित्रांनो, जंगली प्राणी आणि मानवी जीवनामध्ये नेहमी संघर्षाची एक रेषा असते. शहरी लोकांना जंगली जीवाशी फारच भीती असते. गावखेड्यात राहणाऱ्या लोकांचा मात्र नेहमी जंगली प्राण्यांशी सामना होत असतो. काही शेतकऱ्यांना जंगली प्राण्यांपासून नेहमीच त्रास देखील होतो, तरी सुद्धा मानवदया पाहावयास मिळते. मित्रांनो, असेच जंगलातून भटकलेल्या एका बिबट्याने गावरानी हातभट्टीवरील दारू पाणी म्हणून ठोसली आणि तो झिंगालाला करू लागला. चिता हे विसरून गेला की तो एक जंगली प्राणी आहे आणि तो एखाद्या कट्टर बेवड्याप्रमाणे झिंगत रस्त्याने निघाला. मित्रांनो, ग्रामीण लोकांना त्याची दया आली आणि त्याला हळूहळू प्रेमाने जंगलात सुखरूप सोडून दिले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असून या बेवड्या बिबट्याची गोष्ट सगळेजण शेअर करू लागले आहेत. आपल्या देशात, राज्यात व शहरात एकीकडे दारू तिरस्कृत आणि वर्जित असली तरीही दारूचे बंद करणे सोपे नाही. मित्रांनो, दारूबंदी असणाऱ्या शहरात दारूचा महापूर पाहिला जातो. दारूमुळेच आपली अर्थव्यवस्था सुदृढ आहे. आज जर महसूल तपासला तर सर्वात जास्त महसूल दारू उत्पादन, दारू विक्री आणि दारू ठोसणाऱ्यांकडून मिळत असतो. दूध, रसवंती आणि चांगल्या जिन्नसाची दुकाने चांगल्या स्थळी असली तरीही त्याची विक्री वादातीत आहे आणि दारूचे दुकान एखाद्या कोपऱ्यात किंवा फार दूर असली तरीही तेथे ग्राहकांची झुंबड उडते. मित्रांनो, दारूवर एक भला मोठा ग्रंथ लिहिला जाऊ शकतो, एवढी महिमा या दारूमध्ये आहे. आजपर्यंत दारूवर लिहिण्यापेक्षा गझल, गीत, शेरोशायरी यावरच लोकांनी भर दिला आहे. माणसाप्रमाणे कधी कधी या दारूचा परिणाम जंगली स्वपदावर कसा होतो याचा एक लाईव्ह व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. एक बिबट पाण्याच्या शोधात गावात शिरला आणि जिथे हातभट्टीची दारू बनवल्या जाते तेथे पोहोचला. धारेची दारू पाणी म्हणून प्यायला. थोड्या वेळात दारू त्याच्यावर हावी झाली आणि हा बिबट दारूच्या नशेत आडवा तिडवा हळूहळू चालत लागला. मित्रांनो, बिबट हे विसरून गेला की तो एक जंगली प्राणी आहे. लोकांनी त्याची अवस्था पाहिली आणि त्याला हळूहळू हाकलत हाकलत जंगलात नेऊन सुखरूप सोडले. गावकऱ्यांनी या बेवड्या बिबट्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. तो फारच लोकप्रिय होत आहे.
ओ पांकी ओ मत कर रे. ओ बस. ये बैठा हो मत. गाँव में नहीं चलो, गाँव में, गाँव में, गाँव में, गाँव में। रुको रुको।